आहे. पूजेसाठी खालील सोपी पद्धत अवलंबता येईल. पहिली, स्नान आणि शुद्धीकरण. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे धारण करा. पूजा करण्याचे स्थान स्वच्छ करा. दोन, पूजेची सामग्री तयार करा. देवाची मूर्ती किंवा फोटो, फुलं, हार, धूप, उदबत्ती, दिवा. दिवा तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही लावू शकता. नैवेद्य, त्यामध्ये फळे, मिठाई किंवा गुळ खोबऱ्याचा प्रसाद, तांदूळ, हळदी कुंकू, गंध, पंचामृत. पंचामृतामध्ये दूध, दही, मध, तूप, साखर याचा वापर तुम्ही करू शकता आणि पाण्याचा कलश. तिसरे, संकल्प आणि ध्यान. पूजेसाठी संकल्प करा आणि मन शांत करून देवाचे ध्यान करा. चार, पूजा विधी. आता आपण पाहूयात पूजा विधी. पहिले, दीप प्रज्वलन. तेलाचा किंवा तुपाचा दिवा तुम्ही यामध्ये लावू शकता. दोन, धूप आणि उदबत्ती लावा. देवासमोर धूप दाखवा. तीन, अभिषेक. जर मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक करा व नंतर स्वच्छ पाण्याने स्नान घाला. चार, कुंकू, हळद अर्पण करा. तांदळासोबत कुंकू आणि हळद अर्पण करा.